नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर TCS कंपनीने जेव्हापासून परीक्षा हाती घेतलेल्या आहे सरळ सेवेच्या, तेव्हापासून जे स्वप्न होते मार्कांचे की आउट ऑफ मार्क मिळणे, हे स्वप्न आता लोकांचे पूर्ण व्हायला लागलेले आहे. ठीक आहे. ज्या परीक्षेमध्ये अगोदर 160 ते 170चा स्कोअरसुद्धा हाय मानला जात होता, त्या परीक्षेमध्ये आता आउट ऑफ म्हणजे जेवढ्यापैकी तेवढे मार्क, कधी कधी तर त्या मार्काच्या वरतीसुद्धा मार्क मिळत आहे. तलाठी परीक्षेत आपण बघलेच आहे, 200पैकी 214 मार्क, 212 मार्क लोकांना मिळालेले आहे. नंतर जलसंपदा विभागाचा पेपर झाला. जलसंपदा विभागामध्ये सुद्धा भरपूर असे घोळ झालेला होता, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. काही मुलांचे 20 ते 25 मार्क वाढले, काहींचे काहीच वाढले नाही, काहींचे मायनस झाले. ठीक आहे. आता जो जलसंपदाचा कट ऑफ होता तो कट ऑफ आणि तो स्कोअर सेम इथे कॉपी पेस्ट केल्याने झालेला आहे. ठीक आहे. तर माझ्या मते आता MPSC आणि UPSCच्या एक्झामसुद्धा TCS कंपनीकडे ज्या दिल्या, तर TCS कंपनीमध्ये जे आता आपल्या देशामध्ये अधिकारी घडणार आहे ते सुद्धा ज्यांच्याने कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नसेल की मी अधिकारी होईल, ते सुद्धा TCS कंपनीच्या मार्फत अधिकारी होऊ शकतात जर यांच्याकडे MPSC UPSCच्या परीक्षा दिल्या. ज्या परीक्षेमध्ये पास होणे तर सोडा, म्हणजे एवढा स्कोअर करणे तर सोडा, पास होणेसुद्धा कठीण आहे. अशा परीक्षेमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क देण्याचे काम TCS company करेल. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे आता आपण म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्युन्सिपलचा जो रिझल्ट आहे महाराष्ट्र म्युन्सिपलचा, म्हणजे नगर परिषदेचा निकाल आहे, तर याच्यावर जर विचार केला मित्रांनो, तर इथे तुम्हाला पहिल्या नंबरला जे कॅन्डिडेट आहे त्या कॅन्डिडेटला बघा, पेपर 1 स्कोअर जो दिसत असेल तुम्हाला 110 मार्क आणि आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरचा स्कोअर 120, म्हणजे इथे 10 मार्क वाढले. आणि पेपर 2चा स्कोअर जो आहे 75 मार्क आणि पेपर 2चा स्कोअर नॉर्मलायझेशननंतर 80 मार्क, इथे 5 मार्क वाढले, म्हणजे 200पैकी 200 mark paper 1 plus paper 2. ठीक आहे. आणि हा जो स्कोअर झालेला आहे मित्रांनो, हा स्कोअर झालेला आहे जिथे निगेटिव्ह मार्किंग आहे, 1/4चे निगेटिव्ह मार्किंग असताना आउट ऑफ मार्क इथे पडत आहे 200पैकी 200 मार्क. म्हणजे इथे कुठेतरी आता विचाराची प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की ज्या हार्ड पेपरमध्ये, जसा जलसंपदाचा विभागाचा जो पेपर होता खूप हार्ड पेपर होता, तिथेसुद्धा आउट ऑफ स्कोअर लोकांनी केलेले आहे आणि इथेसुद्धा आउट ऑफ स्कोअर केलेले आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंगमध्ये सुद्धा आता आउट ऑफ स्कोअर व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. तर हा जो TCS company एवढं म्हणजे धाडस दाखवू शकते आउट ऑफ स्कोअर देण्याचं, बाकी तर स्वप्नातसुद्धा हा स्कोअर कोणाला भेटणार नाही. बाकी नंतर तुम्ही बघू शकता इथे मित्रांनो, 115 मार्काचे 120 मार्क, नंतर 77.5 चे 80 मार्क झाले. इथे पण 200पैकी 200 असे दोन विद्यार्थी तुम्हाला दिसत असेल. तर मला विद्यार्थ्यांना काहीच म्हणणं नाही मित्रांनो, जे TCS company आहे त्या TCS कंपनीचा सगळा घोळ घातलेला आहे इथे.
याच्यानंतर तुम्ही बघू शकता की 80 मार्कवाला जो विद्यार्थी आहे, म्हणजे 116 मार्क ज्याला होते, इथे तुम्ही बघू शकता मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शनमध्ये 107 मार्क होते, त्याला 116 मार्क झाले होते. 77 पॉईंटला 80 मार्क, जसे 196 मार्क त्याचे झालेले होते. ठीक आहे, तर असे भरपूर तुम्हाला इथे उदाहरण दिसणार आहे की 72.5चा जो विद्यार्थी आहे त्याला 76.73 मार्क झालेला आहे आणि 110वाला जो आहे त्याला 115 मार्क. 98वाला विद्यार्थी तुम्ही इथे बघू शकता, जो कितव्या क्रमांकाचा विद्यार्थी आहे बघा, इथे 23व्या नंबरचा विद्यार्थी आहे. तुम्हाला मी मार्क करून दाखवतो. ठीक आहे, तर इथे बघा हा 98 क्रमांकाचा जो विद्यार्थी, 98 मार्क असलेला विद्यार्थी, याला तब्बल 114 मार्क झालेले आहे. 114 मार्क झालेले आहेत. नंतर 75पैकी 80 मार्क झालेले, असे 194 मार्क आहे. तर हा सर्व जो रिझल्ट आहे तो सगळा कॉपी पेस्ट करून इथे टाकण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पूर्णपैकी पूर्ण मार्क द्यायचे जे काम आहे ते आता सध्या होत आहे. जे अभ्यास करणारे मुलं आहे किंवा हे सुद्धा जे मुलं लागले असेल ते अभ्यास करणार नाही असं माझं म्हणणं नाही असेलही, परंतु आउट ऑफ स्कोअर घेणे कठीण आहे मित्रांनो. काल जलसंपदावरती काही व्हिडिओ आपण एक दोन बनवले होते, त्याच्यातमध्ये काही मुलांच्या कमेंट होत्या की सर इथे तेवढा घोळ झालेला नाही आहे, तलाट्यामध्ये भरपूर घोळ झालेला आहे. तर बाळा इथे सुद्धा घोळ झालेला आहे. भरपूर लोकांचे जे आहे, जे वरतं चढणारे विद्यार्थी आहे ज्यांना मार्क जास्त आहे ते खाली आलेले आहे, जे खालचे विद्यार्थी ज्यांना मार्क कमी आहे ते वर गेलेले आहे. हे सर्व PDF जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला मी याच्यातून एक काढलेला आहे की 200च्या वर तर किती मार्क आहे आणि 190च्या वर तर किती स्टुडंट आहे, तर हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, तर हा सर्व PDF जर तुम्ही बघितलं तर सर्व घोळ तुमच्या लक्षात येणार आहे की काय नेमकं झालेलं आहे. आणि हा घोळ असाच चालू राहणार आहे जोपर्यंत TCS सारख्या कंपन्या पेपर घेणार आहे. तर भरपूर मुलं नाही निराशसुद्धा झालेले असेल रिझल्ट पाहून, आणि भरपूर लोकांना आता पेपर दिल्यानंतरसुद्धा ज्यांना वाटत असेल की मी लागणार आहे ते लागत नाही, ज्यांना वाटत असेल म्हणजे चान्सेस नसेल ते लागत आहे. अशा प्रकारचा कारभार सुरू झालेला आहे. MPSC UPSCच्या परीक्षा जर TCS कंपनीकडे दिल्या तर तुमच्या अधिकारी होण्याचे स्वप्नसुद्धा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतो. ठीक आहे, आणि त्याच्यातसुद्धा आउट ऑफ स्कोअर तुम्हाला मिळू शकतो, जो कधी स्वप्नातही भेटलेला नसेल तो सुद्धा स्कोअर तुम्ही इथे करू शकता. तर आता तुम्हाला मी याच्यामध्ये एक आश्चर्यजनक आकडा दाखवतो, व्हिडिओशी निगडीत राहा, एक आश्चर्यजनक आकडा तुम्हाला दाखवणार आहे. ते आश्चर्यजनक आकडे इथे बघून घ्या मित्रांनो तुम्ही. तर नगर परिषदेच्या पेपरमध्ये बघा इथे 200 किंवा 200पेक्षा जास्त स्कोअर असलेले दोन विद्यार्थी आहेत, म्हणजे आउट ऑफ स्कोअर घेणारे दोन विद्यार्थी आहेत.
नंतर 195 किंवा 195 प्लस स्कोअर करणारे 17 विद्यार्थी आहेत. नंतर आहे मित्रांनो 190 किंवा 190 प्लस स्कोअर करणारे 88 विद्यार्थी आहेत. नंतर 185 किंवा 185 प्लस स्कोअर करणारे 98 विद्यार्थी आहेत आणि 180 प्लस स्कोअर करणारे 750 विद्यार्थी आहेत. ठीक आहे, तर हा आकडा तुम्हाला इथे दिसत असेल. तर खरंच हे शक्य आहे का मित्रांनो की जिथे निगेटिव्ह मार्किंग आहे आणि तिथे एवढाला स्कोअर करणं खरंच शक्य आहे का? हा विचार आता आपल्याला करावा लागणार आहे आणि याच्याकरता आता तुम्हालासुद्धा तयार राहावं लागणार आहे मित्रांनो की एवढाला स्कोअर जर परीक्षेमध्ये होत असेल तर अभ्यास कोणत्या पातळीवर तुम्ही करणार आहात आणि कोणत्या पातळीवर अभ्यास करून तुमच्या लागण्याचे चान्सेस आहेत. हे सध्या आता जे भविष्य आहे मुलांचे ते अंधारामय होण्याच्या परिस्थितीकडे चाललेलं आहे. याच्यावरती कोणीही आवाज उठवत नाही, गव्हर्नमेंटसुद्धा याच्यावर आवाज उठवत नाही आणि कोणीही आवाज याच्यावर उठवत नाही आहे. ठीक आहे, तर निगेटिव्ह मार्किंग असणाऱ्या पेपरला एवढाला स्कोअर होणे म्हणजे कुठेतरी धोक्याची घंटा आहे. तर याच्यानंतर आता बघूया पुढे काय हालचाली होतात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.